नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, जय गजानन, श्री गजानन. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. काल आपण ब्लाऊज पूर्ण केले, 6 वेळा लाईट जाऊन पण ते ब्लॉग मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेले आहेत. तर कृपया लाईक व सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मी आता थोडे थोडे कटिंगचे पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे मैत्रिणींनो. आता आपण शॉपमध्ये आलेले आहे व देवाचं माझं करून झालेलं आहे. आता मी काय काय काम आलं आपल्याला सकाळी ते बघून त्यानुसार नियोजन करून सण हे करायचं. आपल्याला हे बघा मैत्रिणींनो, बहुतेक मला वाटतं पिको फॉलच्या साड्या आहेत, कारण मी पण नव्हती शॉपमध्ये, दीदी होती, दीदीने घेऊन ठेवलेलं होतं हे. अच्छा, शेजारच्या काकूंच्या साड्या आहेत व त्यांनी सांगितलेले आहे आपल्याला की साड्या उद्याच्या उद्या पाहिजे त्यांना, फक्त ब्लाऊज त्यांना 8 दिवसांनी दिले तरी चालेल, कारण त्या म्हटल्या की मला पूजाला बसण्यासाठी चारही साड्या पाहिजे आहेत, नंतर ब्लाऊज दिले तरी चालेल, ब्लाऊज मी ॲडजस्ट करेल, होणार नाही म्हणून त्यांनी फक्त आपल्याला आता साड्या मागितल्या आहेत. ते बघा, एकाच कस्टमरच्या ह्या आपल्याला 4 साड्या. तर आता ह्या आपण फॉल वगैरे काढून जेवढ्या होईल तेवढ्या करता येईल. सध्या मी सांगितल्याप्रमाणे माझ्याकडं बाई उपलब्ध नाही आहे, कारण आपलं शॉप पहिले तिकडं होतं, आता आपण इकडं शिफ्ट झालेलो आहे. आपल्याला कंप्लीट महिना झाला, पण आपल्याला काही फरक पडलेला नाही, कारण आपले तिकडचे सर्व कस्टमर इकडे येतात व ज्यांना यायचं नाही ते मला कॉल करतात. आणि मी सकाळी वैष्णवीला इथून ब्लाऊज देऊन सण मला तिकडचा कॉल आला व आपल्याला 4 नऊवारी साडींचे देवीच्या छोटी मूर्ती असते ना आपली काळू देवी आईची, त्याच्या 4 गोल व 4 नऊवारी साडींची ऑर्डर मिळालेली. तर मी ते घेण्यासाठी व माप घेण्यासाठी पहिल्या दुकानाकडं गेलेले होते. तर मी तिथून येऊन परत शॉपमध्ये आले व तुमच्यासोबत आता हा व्हिडिओ शेअर करते. Thank you मैत्रिणींनो. हे बघा मैत्रिणींनो, मी त्या वर्कवाला ब्लाऊज दाखवलं होतं तुम्हाला, तर आपण आता त्याची कटिंग करणार आहोत.
हे बघा, हे डवाई जेवणचं ब्लाऊज आहे. आता आपण याची कटिंग करूया. हे मी साखून दिलेलं होतं मैत्रिणींनी. मी वर्क करताना तर जॉईन मारून दिला होता. यामध्ये एक पॅड टाकायची आहे. 38 साईजचं ब्लाऊज आहे. 38 साईजचेच पॅड आपल्याला लागतील. आपल्याला टेबल छोटा पडतो, त्यामुळे सारखा कापड खाली पडतो.
ते कॅरेटचं काय करायचं नेमकं आता? त्यांना इकडं इकडं नेला किती आता?
ॲडजस्ट करावं लागतं बसवायला, कारण साडीमध्येच कापड कमी निघालं होतं आपल्याला. मला थोडं अजीर्णासारखं झालेलं आहे मैत्रिणींना. हे बघा मैत्रिणींनो, मी आता तुम्हाला वर्कचा ब्लाऊजचा गळा कसा पलटवायचा ते दाखवते. आपण आज अस्तर जोडून ठेवणार आहे, कारण आता ब्लाऊज पूर्ण होणार नाही. आता वाजले आहेत 8:30. बघा, मी ब्लाऊजचा गळा वगैरे पलटवून ठेवते.
काय तर मैत्रिणींना मधात कस्टमर आल्यानं डिस्टर्ब होतं, पण आपल्याला पण कस्टमरची गरज असते. कस्टमर हे आपले देव असतात. माझं थोडं बोलण्यामध्ये गॅप पडतो आहे, कारण ब्लाऊजचं टेन्शन आहे. किती पण हुशार शिवणारं असलं तरी कसं असतं मैत्रिणींना, वर्कचं ब्लाऊज म्हटलं की टेन्शन येतं. तुम्हाला पण येतं का नाही ते सांगा मला कमेंटमध्ये. हे मी आखून दिल्यामुळे मला शिवण्यासाठी सोपे जाते. आता छोटे छोटे कट मारूया. हे बघा, असे छोटे छोटे आपण कट मारूया. आता याला पलटवून घेऊया. दुपारी आज उशिरा दुकानात, सकाळी लवकर आले, परत आपल्याला तिकडचे कस्टमरांचा फोन आला, तिकडं गेले, परत तिकडं आले. एक ब्लाऊज शिवून झालं, दोन कस्टमर घेतले व वर्कचं ब्लाऊज कटिंग केलं. थोडा व्हिडिओ टाकेल मी, कारण व्हिडिओ करतानाच दोन कस्टमर आले, तिच्याने मला व्हिडिओ बंद करावा लागला. हे बघा मैत्रिणींनो, आता आपण याला शिंगल दाबने टिप मारूया. हे बाह्या पण मी अटॅच करून घेतल्या. आता आपल्याला याला पण ही लेस लावायची मैत्रिणींनो. ही जवळजवळ 80 रुपये मीटरची लेस आहे. तर त्यांनी मला सांगितलं की तुमच्याकडील छान लेस लावा, मग मी ती दाखवली होती, तर ते हो म्हटले. तर आपण इथं छान असं लेस लावू, छान वाटेल ब्लाऊज. पूर्ण झाले की दाखवते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये.
हे बघा मैत्रिणींनो, टप्प्याटप्प्याने आपला व्हिडिओ चालू आहे, कारण वरचं ब्लाऊज आहे, मला पण भीती वाटते. हे बघा, बाईला मी ही लेस लावली. हे पण बाई बघा. आता आपलं ब्लाऊज बऱ्याचपैकी कंप्लीट झालेलं आहे. हे पाठीचा भाग, आणि हा पुढील भाग, आणि अजून हे पण, कारण आपल्याला कप टाकायचं आहे ना, ह्या ब्लाऊजला डबल अस्तर लागतं पुढच्या साईडला. आता आपण उद्या शिवू. हे बघा, हे कप टाकायचे. जमलं तर मी उद्या व्हिडिओ शेअर करते.